सर्व मित्रांनो, आज सध्या कलियुग म्हणजे भोगवाद असलेला आहे. त्यामुळं सुख सर्व काही असून कोणाला काही भेटत नाही. जिथं भोगायची गोष्ट असते तिथं प्रत्येकजण जाऊन आपल्या वाट्याला किती याचा प्रयत्न करणार आणि मग भांडाभांडी होणार. आणि सुख म्हणजे काही अशी एकदम इंद्रिय सुखच नाही. माणसाला मन आणि शरीर आहे. मन आनंदी असेल, शरीरात कुठली व्याधी नसेल, मग तो सुखी. आपल्याकडे एक म्हण आहे, कमरेला कळसा आणि वेशीला वळसा. अहो, आपलं घर आपल्याच घरात आहे. घरामध्ये गुण्यागोविंदानं वगैरे भांडण तंटा नाही केला, एकमेकाची काळजी घेतली तर गुळगुळच आहे. पण ऐकतो कोण? आता ही एक पोस्ट माझ्याकडे आली, मनुष्य माणुसकीच्या मार्गावर चालला तरच त्याला सुख. इथं माणुसकी कोणती, कोणता मार्ग? माणुसकी. माणुसकीची व्याख्या काय? माणसाला माणसाने माणसासारखे वागवावे. असं जर केलं तर सगळ्यांना समाधानाचा अनुभव प्राप्त करता येतो. आयुष्य हा एक अनुभव आहे. पहा मंडळी, माणूस झोपला जरी असला तरी झोपेत त्याला जे काही मेंदू काम करतो तो सुद्धा अनुभवच झाला. आपण जितके जास्त प्रयोग करू ते तितके चांगले बनते. म्हणून सतत ट्रायल एरर ट्रायल एरर असं तसं करत करत राहिलं तर आपल्या गाठीशी चांगला अनुभव जमावतो. असे कोणतेही ध्येय नाही जिथे पोचण्याचा मार्ग नाही. अहो, ध्येय गाठण्यासाठी अनेक मार्ग आहेत. आणि वॉशिंग्टन साहेबांनी म्हणालं, there is no anything difficult to achieve. कोणतीही गोष्ट मिळवता येते, फक्त मनामध्ये निर्धार पाहिजे. जबाबदारी समजून घेतली तर पुढे जाता येते. अहो, तुम्ही तुमच्या जबाबदारी हे जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत तुमचं मन काम करायला कसं पुढे येईल? मग तुम्ही पुढे जाणार नाही. जीवनात आनंदी राहूनच यश मिळवता येते.
तुम्ही सध्या जे जीवन जगून राहिले ते आनंदात जगा, तर तुम्हाला यश मिळेल. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. समाधान महत्त्वाचं आहे. तुम्हाला काही यश मिळालं असेल त्याचा अभिमान बाळगा, पण अहंकार टाळा. आपल्यापाशी काय आहे आणि किती आहे याने काही फरक पडत नाही. पण हा विचार करताना आपल्याजवळ जे आहे ते आपल्याला आणि आपल्या वारसदारांना पुरेसं आहे का हेही पाहून घ्या. फक्त आपली विचार करण्याची पद्धत व नियत शुद्ध असायला हवी. शेवटी आलं कशावर ते? विचारावर ते. विचार कसे? शुद्ध विचार पाहिजे. शुद्ध म्हणजे कसे? कोणाचंही वाईट न करण्याचं. पहा मित्रांनो, किती चांगले चांगले मेसेज येतात या व्हॉट्सअप फेसबुकवरती. आणि हे जे काही सांगितलं ते कोणताही धर्म नाकारणार नाही, कारण शेवटी सगळ्यांना यश पाहिजे, यशाचं शिखर गाठायचं आहे. मार्ग अनेक असतात, कोणी कोणत्या मार्गाने जाते, कोणी कोणत्या मार्गाने जाते. तुम्ही तुमचा मार्ग निवडा आणि फक्त भोगवादाच्या नादी लागू नका. माझे Ramdas Khandagde.